नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ड्रीम होम्स आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकमधील पुना हायवे आणि मुंबई हायवेपासून अगदी हाकेच्या अंतरावर द्वारका सर्कलच्या अगदी जवळ 3 BHK 2 BHK flat विकणे आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की Property शी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. 1372 स्क्वेअर फीटचा 3 BHK flat आहे. देण्यात आलेला बाल्कनीचा स्पेस बघू शकता. अतिशय स्पेशियस असा लिव्हिंगला अटॅच ही बाल्कनी आपणास मिळते. या प्रोजेक्टमधील बिल्डिंग जवळपास 7 फ्लोअरचे आहे. एका मजल्यावर 3 फ्लॅट आहे. 2 BHK 3 BHK flat आपणास येथे बघायला मिळतील. टोटल 21 फ्लॅट या पूर्ण प्रोजेक्टमध्ये आहे. या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस बघू शकता. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग आणि डायनिंग एरिया बघू शकता. 11.8 बाय 18 असा लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. किचनला लागूनच लिव्हिंग एरियामध्ये डायनिंग स्पेस देखील हा देण्यात आलेला आहे. कशारीत्या हा लिव्हिंग एरिया डिझाईन करण्यात आलेला आहे आपण बघू शकता. हा एक सॅम्पल फ्लॅट आहे. देण्यात आलेला डायनिंगचा स्पेस जो किचनला लागून आपणास मिळतो. देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. 8 बाय 10चा हा किचन आहे. खालील बाजूला मॉड्युलर किचन, समोरील बाजूला स्लायडिंग विंडो. पूर्ण किचन ग्रेनाइटमध्ये आपणास बघायला मिळेल. पूर्ण किचनच्या वरील बाजूला फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स देखील लावून देण्यात आलेला आहे आणि किचनला लागूनच ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील आपणास येथे जागा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या इथे मिळतात. यानंतर देण्यात आलेला या 3 BHK फ्लॅटमधील हा पहिला कॉमन बेडरूम. या कॉमन बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.8 बाय 10 अशी या कॉमन बेडरूमची साईज आपणास मिळते. या बेडरूमला आपण चिल्ड्रन बेडरूम किंवा गेस्ट रूम म्हणून देखील या बेडरूमचा आपण वापर करू शकता. या 3 BHK फ्लॅटमधील देण्यात आलेला हा दुसरा मास्टर बेडरूम. या बेडरूमची जी साईज आहे 11.9 बाय 10 अशी या मास्टर बेडरूमची आपणास साईज मिळते. बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी जागा या बेडरूममध्ये आपणास मिळते. या बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आतील बाजूला वॉशरूममध्ये आपण बघू शकता वेस्टर्न कमोड आहे. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या मिळतात, गिझरच्या फिटिंग मिळतात आणि या बेडरूमला रोड फ्रंट अटॅच बाल्कनी देखील इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे.
हा बाल्कनीचा स्पेस बघू शकता. आजूबाजूचा पूर्ण काठे गल्लीचा परिसर आपण बघू शकता. नाशिकमधील अतिशय प्राईम लोकेशनला ही Property आहे. जर आपण नियर द्वारका सर्कलच्या आजूबाजूला कुठेही Property बघत असाल, शोधत असाल तर एकदा या प्रॉपर्टीला आपण साईड व्हिजिट ही करू शकतात. या 3 BHK फ्लॅटमधील हा देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे 10.9 बाय 12.6 अशी या मास्टर बेडरूमची साईज मिळते. सगळ्यात मोठा हा बेडरूम आहे. या बेडरूममध्ये आपण बघू शकता बेड ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी जागा आपणास मिळते. अशा प्रकारे हा पूर्ण 3 BHK flat आजच्या व्हिडिओमध्ये बघितला. 3 BHK 1372 square फीटच्या फ्लॅटची किंमत आहे 62,26,000 सर्व खर्चासोबत. 2 BHK देखील येथे अवेलेबल आहे. 1180 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत 53,83,000. प्राईज या निगोशिएबल आहेत. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधू शकता. या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा.